भोकरदन तालुक्यात पावसाची दडी, वन्य प्राण्यांचा धुमाकूळ, कोवळे पिके करताहेत फस्त. पिंपळगाव रेणुकाई, धावडा, मेहगाव परिसरातील चित्र, शेतकऱ्यांचा जीव मेटाकुटीला. भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई, मेहगाव, धावडा परिसरात गेल्या काही दिवसापासून पावसाने दडी मारल्याने उगवून आलेली कोवळी पिके माना टाकू लागली आहेत. तसेच पावसाने दडी मारलेली असताना दुसरीकडे उगवून आलेल्या कोवळ्या पिकांचे हरणांचे कळप, रोही अस्वलासह इतर वन्यप्राणी फडशा पाडत असल्याने शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. तसेच हिसोडा, जळगाव, सपकाळ, आनवासह परिसरामध्ये मोठ्या संख्येने हरिण, कोल्हे, निलगाय, रानडुक्कर, मोर आदी वन्यप्राणी शेतात मुक्त संचार करताना दिसत आहेत. यंदा मान्सून वेळेवर व चांगला पडणार या हवामान विभागाच्या भाकितावर विसंबून असलेल्या शेतकऱ्यांनी खरीपात सोयाबीन, मका, तूर, कपाशी, मूग आदी पिकांची झटपट पेरणी व लागवड केली आहे. तसेच जमिनीत पुरेशी ओल असल्याने कोवळी पिके उगवून आली आहेत. मात्र त्यानंतर पावसाने दडी मारल्याने दुबार पेरणीच्या संकटाने शेतकरी धास्तावला असून हिसोडासह परिसरात पावसाने दडी मारली असतानाच उगवलेल्या कोवळ्या पिकांचे हरिणांचे कळप फडशा पाडत असल्याने शेतकरी अडचणीत सापडले आहेत. दुष्काळात तेरावा महिना, शेतात महागडे बियाणांची पेरणी केल्यानंतर विना अंकुर फुटल्यावर पाऊस नसल्याने कोवळी पिके जगविण्यासाठी शेतकरी धडपड करीत असतानाच वन्य प्राणी कोवळ्या पिकांचा फडशा पाडून नासाडी करीत असल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. शेतात व जंगलात वन्य प्राण्यांना काही खाण्यासाठी नसल्याने हे प्राणी शेतातील खरीप पिकात मुक्त निवास करीत आहेत. यामध्ये गणेश नरवाडे शेतकरी संचार करताना दिसत आहेत. अनेक ठिकाणी कोवळ्या पिकांचा वन्य प्राण्यांनी फडशा पाडल्याने शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. रोही व हरिण या प्राण्यांमुळे पिकांची नासाडी होत आहे. आगामी दोन दिवसात पाऊस न पडल्यास पिंपळगाव परिसरातील शेकडो हेक्टरवरील खरीपांच्या पिकाची पेरणी वाया जाणार आहे. दुसरीकडे उगवलेल्या पिकांवर वन्य प्राणी ताव मारत असल्याने शेतकऱ्यांची अडचण वाढली आहे, अशी माहिती अनेक शेतकरी बांधवांनी दिली आहे. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.